इतकं पाणी आहे ना, त्यांना सांगितलं की जाऊ नका बोटमध्ये, तरी तिघ जण गेले, विराज, माझा नवरा आणि हिची मुलगी. अगं ते तिकडे गेले, लय लांब गेली ती. हे बघ ना.
इकडे दोनदा.
हा, किती फोटो. तुझा नवरा म्हणतो दिव्य भारती नाही, माधुरी दीक्षित दिसती. बघा, हे सुरू झालं यांचा डान्स आता. आता बघा, तिच्या आईला काही जमत नाही. हॅलो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर आम्ही सगळे आलो आहे रेडी. इकडे बघा, इकडे लाडू बघा.
हेलो, मेरा नाम है लाडो.
हा, आता आम्ही चाललो आहे कुठे?
कासरसाई डॅम.
डॅम, कासरसाई डॅम.
डैम.
आम्ही चाललो आहे डॅमवर.
कथा साइड डैम.
हां, ॲक्च्युली आईला आणि हिला नव्हतं यायचं, पण माझ्या मिस्टरांनी खूप जबरदस्ती केली, त्यांना तयार केलं आहे. कारण काल आईची तब्येत बिघडली होती ना, तर नको नको म्हणत होती. तर आता माझे मिस्टर काय ऐकायला तयार नाही, म्हणे तुम्ही नाही जर केले तर आम्ही पण जाणार नाही. तर म्हणे आहे आम्ही आजचा दिवस, तर चला म्हणे फिरून येऊया. आणि तो जो डॅम आहे ना, तो खूप छान आहे. तिथे गेल्यावर मी व्हिडिओ टाकलंच कसा आहे कसा नाही. तर एन्जॉय करा व्हिडिओ, ठीक आहे.
दीदी,
चला मग, म्हणा ना, चला मग.
चला मग.
चला मग.
<laughs> चला, चलिए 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 चलिए.
वरची कडी लावली का?
हा, लावलं ना मी, सगळं लावलं. चल चला चला
चल थांब रिंकीला येऊन.
चलो. पप्पा रेडी होके बैठे हैं बाहर, चलिए. इकडे पप्पा रेडी झाले आहे, झाले आहे बघा आमचे.
चलो मेरा तुम यहाँ बैठो, मेरा लाडू का फोटो लो.
आइए, पापा के साथ फोटो लेंगे आपके. चला, निघालो आता आम्ही.
है ना, देखो कितना वाइट वाइट है.
हाँ, कितना बड़ा है ना.
वाइट वाइट है, कितना बड़ा, हम तो इसमें डूब भी सकते हैं.
नहीं बेटा, पानी में नहीं जाने का.
नहीं, ये नाम भी नहीं लेना.
ये नहीं बोलना.
आप डूब नहीं सकते, बाबा बचा लेंगे आपको.
मैं डूबूंगी, मैं मजाक कर रही हूँ.
हाँ, मजाक है.
मजाक कर रहे हो.
मैं डूब रही हूँ कि मजाक कर किसी तरह.
या.
चला, के रॉक्स.
हाँ, इसमें ना बोट भी है, हम लोग बोटिंग में चलेंगे.
हॉटेल में मेरा बर्थडे मनाई
मग कोणता मागचा बर्थडे का?
नाही, 2 वर्ष झाले त्याला.
हो, इथे बर्थडे मनवला होता आमच्या मॅडमनी या हॉटेलला.
दरवर्षी वेगळीकडे करते ती.
पाहिलं का तुझी लेक कुठं कुठे फिरते पाय.
मी नाही बाई घेऊन आलती.
इथं हॉटेलला बर्थडे केला म्हणे मी मागच्या वर्षी.
मी बळच घेऊन आली, मला मी येत नव्हते.
हां का?
तर ना मम्मी तुझ्यासाठी एवढं केलंय तर ना बळच आणलं होतं मला.
अगं बाया.
पाणी में मत जाओ करके.
अच्छा, फोन किया दादींनी.
हा, फोन किया.
माझ्या नवऱ्याला समजून सांगते, माझा नवरा ऐकत नाही म्हणे बोटिंग करायची. यांचं झालं फोटो सेक्शन चालू. रिंकी, जरा तिकडे मागं जाऊ नको हा तू, इकडे हो.
ए, पुढे इकडे तिकडे जाऊ नको.
अजिबात तिकडे जाऊ नको, पाय बी स्लिप होईल. तर बघ.
रिंकी.
हां, झाडं खेळतीये. अरे वा वा, किती छान ठेवलेले नाही तर.
हा ओरिजिनल वाटतं एकदम, किती सुंदर आहे बघा इकडे. आता आम्ही आलो आहे ते डॅमवर बघा, इथे विराज बसलाय. पण असं काही हे नाही आहे की याच्यात जाऊ शकतो आम्ही, कारण की बोट बीट करू नाही शकत, खूप पाणी आलेलं आहे, कशाला रिस्क घ्यायची आहे की नाही. तर मग थोडंसं फिरतो वगैरे आणि घरी जातो आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आईला आज चांगलं वाटत असेल, जरा गरम आहे ना इथं, मोकळं मोकळं चांगलं वाटतंय ना.
ऊन बी पडलंय ना.
ऊन लाडू बस. आई आई तू खाणार आईस्क्रीम? नको, घ्या आईस्क्रीम. हा
पापा फोन करो नहीं.
पप्पा आणले, पप्पाने आणला आहे चहा, सासूबाईसाठी चहा आणला आहे. <laughs> आम्हाला आईस्क्रीम आणली
मम्मी जल्दी जल्दी जाने वाला है.
बाई. आईला कशी नाचवते बघा.
नाच नाच.
तिला गोलाई फिरता येईना.
येडीच आहे.
तिला नाचवते आईला, पण तिच्या आईला काही जमाना नाचायला.
किती छान येत होता वाव.
हा ना, चांगलं कर ना, परत एकदा परत एकदा.
मुझे भी वो वीडियो बनाना.
हाँ आपको बनाना है हम लोग के साथ, रुकिए बेटा.
हा बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, असं बघ.
ए परत कर ग, हसू नको ना का तू, असं गोल फिरायचं. हा असं गोल फिरायचं.
काय का तुम्ही माझ्या मागे लागले?
हा आलं का?
हा चला आता परत बघा, आता आता परत बघा, आता सुरू होतंय परत. इकडे आई बसली आहे, पप्पा लांब जाऊन हसू राहिले. पप्पा कुठे गेले?
लांब जाऊन हसू राहिले.
ए लाडू राव त्यांचा डान्स आता. आता बघा तिच्या आईला काही जमत नाही.
जाऊ दे, नाही जमत आता.
येणार आहे ते बनू बनू.
एवढं शिकवलं ना. इकडे दोनदा, मग इकडे एक, हा इकडे दोनदा, त्याच्यानंतर
हा, इकडे दोनदा असं, इकडे एक, इकडे यायचं, मग मग असं, मग असं,
हा नंतर मला फिरव. असं नाही फिरवायचं रे.
असं असं घ्यायचं.
हा हा ठीक आहे.
चलू,
ती नको घेऊ.
ती नाही, मीच नाही. हाय.
आम्ही बसलो आहे झोक्यावर. इकडे बघा कशी दिसते दिव्या भारती.
ए काही म्हणणार
तुझा नवरा म्हणतो दिव्या भारती नाही माधुरी दीक्षित दिसते. काल म्हणताय व्हिडिओ मध्ये बघितलं का म्हणे, मी म्हणलं कशी दिसते दिव्या भारती, दाजींना म्हटलं आम्ही, तर म्हणते दे दिव्या भारती नाही माधुरी दीक्षित आहे.
ते माधुरी कट होतं पहिले म्हणून म्हणता मला माधुरी दीक्षित.
हा का, तू दिसते पण माधुरी.
हा हा माधुरी दीक्षित सगळं झालंय तोंडाचं वाटलं म्हणून माधुरी.
ते बघ, तू खाली बसली आहे, कावळा आला बघ, आवाज देतोय आई एक. तर ना कावळा तुला आवाज देतोय.
जाऊ नको पाण्यात.
<laughs> हा, कावळा म्हणतोय, आई म्हणते मला, म्हणते पाण्यात नको जाऊ. हा, नाही जाणार पाण्यामध्ये आई, जाणार नाही पाण्यामध्ये. <laughs> कोणते काव काव करते आई.
काही खायला पण नाही त्यांना.
हा ना, खायला काहीच नाही.
भजी बिजी आणा.
ये वो जो
हा, काहीतरी घेऊ ना आपण. हा, मग देऊ, इथंच बस आमच्या जवळ.
मम्मी, मम्मी, वो जो नहीं ना, पानी पी लेगा नदी में से.
हा बेटा. हा, पाणी पिलं, पाणी पिलं.
नदी में चलो डूबो उसमें, नदी में डूबा, पानी मिल जाएगा.
<laughs> कावळ्या संग बोलती. ते बघा, माझा नवरा विराज आणि रिंकी, माझ्या बहिणीची मुलगी, त्या बोटमध्ये बसले शेवटी, नको म्हणलं तरी. बघा ना, त्यांना जेवढं सांगितलं नका जाऊ तरी गेले बघा ते.
इथे आणायलाच नव्हतं लागत त्याला.
हा ना, किती लांब गेले बघा ना.
म्हणून तर केली दोघांना पाठवलं हो, ते ऐकणार नाही म्हणून ते.
रिंकी किती वाटते, किती लांब गेले बघा ना ते. माझा नवरा, त्याला काय झालं तर माझी सासू मला जित नाही सोडायची. इतकं पाणी आहे ना, त्यांना सांगितलं की जाऊ नका बोटमध्ये, तरी तिघ जण गेले, विराज, माझा नवरा आणि हिची मुलगी गेले. पर किती आतमध्ये गेले, ती भीती वाटतीये. ते बघ किती आतमध्ये गेले, बापरे.
लय लांब जाते.
आणि एवढं आहे, कधी याचं काय होईल सांगते का.
पायाने चालवायची.
तिकडे गेले बघा, मी झूम करतो. अगं ते तिकडे गेले, लय लांब गेले ते. हे बघ ना,
अगं, पायाने चालवायची काय बसायचं होतं काय काय ऐकत आहे का?
हे बघ ना, झूम केलं मी. बघ तिथे, बघ दिसले का तिथे? तिथे बघायला पप्पा आहे लाडूचे ते बोटमध्ये. अगं ते एकाच ठिकाणी थांबले, ते एकाच ठिकाणी थांबले ग.
काय सांगते तर मशीन खराब झाली, काय झालं?
तिथंच थांबले बघ एका ठिकाणी, दिसलं का?
बसत असतील फोटो घेतात.
ए पुरीला पकडा माझ्या.
लाडू, मेरा हात पकड तू, अपन देखेंगे उनको.
यही यही रुको लाडू.
ते जाएंगे.
नवरा संग माझी पोरीला कुठेच लांब नाही पाठवत मी.
ले बाई.
ऐकतच नाही, ऐकतच नाही. नको म्हणलं तू, इतकं पाणी इथं, नको म्हणलं होतं ना त्यांना. वहाँ पे रुका क्यों है बोट? फोटो खींचने के लिए. फोटो घेऊन राहिले म्हणे तिथं, म्हणून थांबले बोट. लाडो, वही बैठो बेटा, वहाँ बैठो. बघा आले हे. क्या लेके आए?
दीदी के लिए भज्जी है.
घे भजे आणले मेवणीला, मेवणीला भजे आणले.
हाँ, बहुत यम्मी.
कैसा लगा?
अरे बहुत अच्छा, एकदम हल्का फुल्का.
खूप मजा आली.
मस्त होते एकदम.
पहिल्यांदा मी घाबरले.
पैडल वाले में चलो ना, पैडल
हाँ.
जय पॅडल वाले मध्ये.
वाले में चलो ना सारे लोग.
नहीं, हम लोग को नहीं, आपका हो गया ना, बस काफी, हम लोग को
अगं, लय मज्जा येते मावशी. हे बघ.
पैडल जाएंगे, मैं आपके साथ जाऊंगा पैडल वाले में.
नहीं जाना बस. नहीं जाओ, मैं नहीं आऊंगी आपके साथ.
आओ, आना होगा.
घे पाणी दे.
हो.
घे घे. अगं बाई, आला ग, आला ग, आला.
थोडी देर चुप.
ए, थोडं थांबा, त्यांना घेऊ दे, त्याला कावळ्याला घेऊ दे भजे. आफाटी येतं पप्पा.
एक टाक ग, एक दे ग.
ए, आला ग भजे घ्यायला. माझ्या वडिलांना भजे लय आवडायची.
मैं भी देखूंगी.
दोन्ही घेऊन गेला बघ ना. आई ग, घे घे, मित्र आणलेत.
किसके किसके पापा, किसके मम्मी, बघ तुझे सासू सासरे बघ.
सगळे आले ग.
चल ना.
इनको साबुदाना.
चल ये, चला लाडू. पर्स घेतली का माझी? चला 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 ये.
और आपको साबुदाना क्या चाहिए?
क्या है साबुदाना का?
साबुदाना वड़ा है दीदी, साबुदाना वड़ा है ना? आपने बैठने बेटा.
बैठो. काढले बघू.
खूप सारे गाड्या.
आतमध्ये गेल्यावर बघा यांचे फोटो. हे बघा, थांबा, झूम दाखव. हा, हे छान आहे.
नका ना लाडो.
हे बघा विराजचे पण. इकडे रील बनवत आहे. पप्पी घे, तू पण घे मावशी की पप्पी.
हक करो, गले मिलो.
<laughs> आइए आइए, हाय, आइए आइए. चला हो, झालं आता घरी जायचं. तर चला, आता आम्ही निघालो आहे. चला चला, बाहेर या लवकर लवकर, चला चला.
माझा लय भारी फोटो आला.
हा, किती फोटो काढले बघू. अगं बाई, किती छान आला, <laughs> खूप छान फोटो आला. <laughs> चला चला, फायनली आम्ही निघालो आहे. आता संध्याकाळचे 6 वाजले आहे. मजा आली?
मजा आली.
आली ना?
आली.
लो बेटा.
<laughs> थांबा, आईला विचारते. आई, इकडं कसं वाटलं का मॉल चांगला होता?
हा, चांगलं. <laughs> इकडे चांगलं वाटलं.
<laughs> इकडे ऊन होतं, मोकळं हवा ना, त्याच्यामुळे चांगलं वाटलं. <laughs>
हा.
चलो, वो ऑटो में बैठ के पीना.
आता निघालो आहे आम्ही. चला. हो का, आता निघालोय आम्ही. मागे एक रिक्षा आहे, इकडे एक रिक्षा आहे. हाय. <laughs> नहीं, अभी घर जा रहे बेटा हम लोग.
घर जा रहे, फिर कल आएंगे ना.
चलो, कल आएंगे फिर, अभी घर जाना है, बहुत लेट हो गया. तर फायनली हा व्लॉग मी इथे स्टॉप करत आहे आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर चला मग, बाय बाय.